नमस्कार. पण सिंहस्थ कुंभमेळ्याचा जर विचार केला तर नाशिक आणि त्र्यंबकेश्वर आणि तसेच कवनाई या तीन ठिकाणी हा या कुंभातले काही स्नान या ठिकाणी होतात. त्याच्या तारखाही मला वाटतं डिक्लेअर झालेल्या आहेत बऱ्यापैकी. आणि प्रशासन लेवलला विभागीय आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली हा याची सर्व कार्यवाही नियोजनाची वगैरे चालू आहे. बऱ्याच ठिकाणी प्रत्यक्ष साईट व्हिजिट देखील पूर्ण टीमसोबत झालेले आहेत. त्यातल्या नाशिक आणि त्र्यंबकेश्वरच्या ज्या हेरिटेज साईट आहेत तर त्या ठिकाणी देखील साईट व्हिजिट चांगल्या प्रकारे झालेले आहेत. आणि आपण दोन्ही कुंभचा जरी विचार केला दोन्ही तिन्ही ठिकाणच्या, तर तिन्ही ठिकाणी हेरिटेज साईट मोठ्या प्रमाणात आहेत. दोन्ही ठिकाणी मुख्यतः नाशिक त्र्यंबकमधले जे काही कुंभस्नान होतात तर ते रामकुंड आणि कुशावर्त हे दोन मुख्य ठिकाण आहेत. त्याला ऐतिहासिक पौराणिक सर्व दृष्टीनं विशेष महत्त्व आहे. आणि या परिसरामध्ये बरीचशी इतर काही मंदिरं आहेत, त्याच्यामध्ये <clears throat> शिवाची असतील, विष्णूची असतील किंवा इतर याचे देखील मंदिरं, काही समाधी मंदिरं आहेत समजा. तर या सर्व गोष्टी या ठिकाणी हेरिटेज खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. धर्मशाळा असतील, तर याचं जतन संवर्धन होणं आवश्यक आहे. नाशिक शहराचा आपण जर विचार केला तर नाशिक शहरामध्ये सुंदरनारायण मंदिर आणि नीलकंठेश्वर मंदिर ही या विभागाअंतर्गत येणारी दोन महत्त्वाचे अशी राज्य संरक्षित स्मारक आहेत. पण त्या व्यतिरिक्त असंरक्षित स्मारक याच्यामध्ये मुख्यतः रामकुंड, रामकुंड परिसरातली काही छोटी मोठी मंदिरं आहेत, काशी विश्वेश्वर असेल, बाकी नारोशंकर मंदिर आहे, टाळकोटेश्वर मंदिर आहे किंवा अशी बरीचशी जी मंदिरं आहेत, पांडे मिठाचे एक मंदिर आहे, अशी सर्व मंदिरं आहेत. त्याची खऱ्या अर्थानं जतन संवर्धनाची या मंदिरांना गरज आहे. आणि या सर्व बाबी माननीय विभागीय विभागीय आयुक्त, माननीय जिल्हाधिकारी यांच्या देखील आम्ही निदर्शनास आणून दिल्या. आणि या दोघांचा म्हणजे दोन्ही अधिकाऱ्यांचा देखील खूप चांगला सपोर्ट या पूर्ण कामासाठी आहे. त्या अँगलनं आम्ही नाशिकचं तसेच त्र्यंबकेश्वरचं जर आपण केलं विचार घेत विचार केला तर त्याच्यामध्ये मुख्यतः कुशावर्त कुंड आणि त्याचबरोबर कुशावर्त कुंडच्या त्या परिसरामधले काही इंद्राळेश्वर आहे, बल्लाळेश्वर आहे, त्रिभुवनेश्वर आहे, अशी काही मंदिरं देखील राज्य सुरक्षित स्मारक आहेत. आणि त्या व्यतिरिक्त इतर मंदिरं ही असुरक्षित आहेत. मुख्य मंदिर जे आहे ते केंद्र शासनाच्या भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाच्या अखत्यारीत येतं. तर त्याच्यामुळं हे दोन्ही दोन्ही विभागाकडे असणारे मंदिराव्यतिरिक्त इतर जे स्मारकं, जे मंदिरं किंवा ज्या वास्तू, ऐतिहासिक वास्तू आहेत तर त्याचं जतन संवर्धन होणं हे अत्यंत आवश्यक आहे, कारण काळानुरूप त्याच्यामध्ये त्याला बरीचशी क्षती त्या ठिकाणी झालेली आपल्याला दिसून येते. तर त्याच्यामुळे आम्ही त्या अँगलनं दोन्हीकडे विचार करतो. त्याचबरोबर त्या ठिकाणी मोठे कुंड पण आहेत, इंद्रकुंड किंवा आणखी बरेचसे जे कुंड आहेत त्याला पौराणिक आणि ऐतिहासिक दोन्ही दृष्टीनं महत्त्व त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. त्याचसोबत ब्रह्मगिरी परिक्रमा हा पण विषय जर आपण थोडासा विचारात घेतला तर ब्रह्मगिरी परिक्रमाच्या ठिकाणी देखील बरीचशी काही ऐतिहासिक वास्तू त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. तर या सर्व अँगलनं आपण एक मोठ्या अँगलला विचार करून जे संरक्षित स्मारक आहेत तर ते तर आमचे काही काम आता सद्यस्थितीत सुरू आहे. त्याच्यामध्ये नाशिकचे काही स्मारकं, त्याच्यात सुंदरनारायणचं काम आहे तर ते मागील काही वर्षापासून सुरू आहे, पण ते कुंभच्या त्या साधारण एक डिसेंबर अखेर आमचं काम पूर्ण करण्याचा त्याचा मानस आहे, त्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. दुसरं नीलकंठेश्वर आणि इतर काही याचे जी मंदिर आहेत तर त्याची कामं देखील या ठिकाणी आपली सुरू आहेत. जिल्हा नियोजनमधून आम्हाला जो तीन टक्के निधी मिळतो त्या अंतर्गत ऑलरेडी त्याची आम्ही काही कामं चालू पहिल्या टप्प्यातली चालू केलेली आहेत. सेकंड फेजचं आमचं त्याचं प्लॅनिंग चालू आहे, तेही लवकरात लवकर आम्ही प्लॅनिंग करून फायनल करून ते पूर्णत्वाला नेऊ. त्याचसोबत जे असंरक्षित स्मारक आहेत त्यासाठी वास्तुच्या नियुक्तीची आमची प प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे आणि त्यांच्याकडून याच्यात मुख्यतः आम्हाला या ठिकाणची जी इंटॅक्टची टीम आहे तर त्यांचा खूप चांगला सह सहयोग असेल किंवा त्यांचा खूप चांगला सपोर्ट या ठिकाणी आम्हाला मिळत आहे. टेक्निकल गायडन्स आणि सग एक समन्वय साधून आम्ही याच्यामध्ये पुढे जात आहोत आणि लवकरात लवकर याच्यामध्ये चांगल्या प्रकारे पूर्ण एस एम पी म्हणजे site management plan site wise म्हणा किंवा पूर्ण नाशिक आणि त्र्यंबक जे कोर एरिया आहेत मेन ज्या भागामध्ये मुख्यतः कुंभ भरतो तर त्याचे बनवून त्या ठिकाणी ज्या कॉन्झर्वेशनची कामं असतात ते डिपार्टमेंटली आणि आसपासच्या हेरिटेज साईटच्या आसपास जे नवीन डेव्हलपमेंट होत आहेत किंवा होऊ घातले आहेत तर त्याला देखील याची रम्यता जतन करून त्या कशा डेव्हलपमेंट करता येतील याच्यावरती देखील थोडंसं नियंत्रण म्हणा किंवा त्याच्यावरती काही तांत्रिक मार्गदर्शन करता येण्याच्या अनुषंगाने आम्ही त्याच्यामध्ये काही बदल त्या ठिकाणी सुचवत आहोत आणि प्रशासन लेवलला याचं स म्हणजे चांगल्या प्रकारे सहकार्य म्हणा किंवा ते या सर्व का बाबतीत सहयोग पुढं आम्हाला होत आहे. त्या अंग त्या अँगलला आम्ही पूर्ण एक टीमवर्क म्हणून पुढे जात आहोत. पर्यटन विभागाची संलग्नता याची नक्कीच ठेवणं गरजेचं आहे, कारण आपण कुंभ हा विचार करत असताना विभागीय आयुक्त सरांनी पहिल्या मीटिंगपासून स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आपण फक्त कुंभशी रिलेटेड जरी कामं करत असलो आता तरी ती कामं ही तात्पुरत्या स्वरूपाची नसावीत. ज्या काही रिस्क मॅनेजमेंटच्या दृष्टीने जी काही कामं आहेत ती असावी, पण उर्वरित जी कामं आपण डेव्हलपमेंट ज्या देत आहोत तर त्या परमनंट लेवलला आणि चांगल्या स्केलला त्या कशा देता येतील या अँगलनं सर्व सर्व विभागांनी त्याच्यामध्ये विचार करणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये मुख्यतः मागे मागेही सांगितलं की हे त्याचा हेरिटेज लुक आहे किंवा तो जो बाज आहे जुना तर तो ठेवून त्या अँगलनं सगळ्या डेव्हलपमेंट, रस्ते असतील, त्याच्या बाजूचे पाथवे असतील किंवा लाईट्स असतील, या सर्वच गोष्टी ज्या आहेत ना त्याला सूट होतील किंवा त्याला साजेशी असतील याच प्रकारे तुम्ही देणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. त्याच प्रकारे आणि कुठलीही कामं ओव्हरलॅपिंग होऊ नये यानुसार समन्वय साधण्याबद्दल त्यांनी आधीपासून सूचना दिलेल्या आहेत आणि त्याच्याबद्दल ते सर्व विभागांचा चांगल्या प्रकारे आढावा घेतात आणि त्या प्रकारे ते सर्व कामं बऱ्यापैकी पुढे जातात. पर्यटन विभागाचा जर आपण विचार विचार केला तर खऱ्या अर्थानं नाशिक आणि त्र्यंबक या दोन्ही ठिकाणी येणारा धार्मिक पर्यटन पर्यटक वर्ग हा मोठ्या प्रमाणात आहे. पण धार्मिक पर्यटन वर्गासोबत देखील आता काही हौशी पर्यटक देखील, जसे या परिसरात किल्ले पण बरेच आहेत, तर त्या त्याला येणारा पर्यटक देखील मुंबई असेल किंवा गुजरात असेल किंवा इतर परराज्यातून असेल तर त्या ठिकाणी येतो. काही परदेशी पर्यटक देखील आपल्या या भागामध्ये येतात. पण मुख्यतः या ठिकाणी हेरिटेज वॉक सारख्या ज्या संकल्प म्हणजे कल्पना आहेत किंवा हेरिटेज वॉक हे जे आहे तर ते चांगल्या प्रकारे प्रचलित होणं गरजेचं आहे. कारण इथं आल्यानंतर परदेशी पर्यटक असतील किंवा परराज्यातले यांना देखील या ठिकाणचं हेरिटेज नेमकं काय आहे, त्याचं महत्त्व कसं आहे वगैरे या अँगलनं थोडंसं माहिती व्यवस्थित मिळणं, त्या पद्धतीनं त्यांना गाईड होणं हे पण तितकंच गरजेचं आहे.
त्यासाठी आपलं म्हणजे माहितीचं काही किऑस्क असणार आहे?
त्यासाठी आम्ही आमच्या प्लॅनमध्ये देखील या गोष्टी इन्क्लूड केलेल्या आहेत की <clears throat> एकतर हेरिटेज गाईडच्या दृष्टी अनुषंगानं काही मॅप, त्याची हेरिटेज रूटच्या अनुषंगानं मॅप तयार करण्यासाठी आम्ही इंटॅकला सोबत घेऊन पुढे जात आहोत. त्याचसोबत याच्यातले काही माहिती पुस्तकं, छोटेसे कॉपीटेबल बुक असतील किंवा छोटे छोट्या टाईपचे काही पुस्तकं आहेत, बुक आहेत जे हेरिटेजबद्दल चांगल्या प्रकारे माहिती देतील किंवा आता क्यू आर कोडच्या माध्यमातून देखील छोट्या मीडियमवरती आणि खूप मोठ्या स्केलची माहिती त्यांना इझिली उपलब्ध होऊ शकते. अशा अँगलनेही आम्ही त्याच्यामध्ये आता नवीन टेक्नॉलॉजीचा उपयोग करून विचार करत आहोत. ए आयचा पण याच्यामध्ये कसा सपोर्ट घेऊन एक टेक्नॉलॉजीचा जो नवीन डेव्हलप होणारी टेक्नॉलॉजी आहे त्याचा वापर करून पर्यटकांपर्यंत हा सगळा वारसा आहे तो चांगल्या प्रकारे कसा पोहोचवता येईल या अँगलनं आम्ही याच्यामध्ये विचार करत आहोत आणि नक्कीच ह्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे आपण पुढं सगळ्यांचा सोबत घेऊन जाण्याचा आपला ह्याच्यामध्ये प्रयत्न आहे. आतापर्यंत प्लॅनिंगच्या दर दृष्टीने आपण विचार के विचारात घेतलं तर मुख्यतः त्र्यंबक नाशिकमधले जे सर्वोच्च स्मारक आहेत तर त्यांचं ऑलरेडी काही या स्वरूपामध्ये आमचं वर्किंग चालू आहे. दुसऱ्या टप्प्याचं प्लॅनिंग पण आमचं जवळपास झालेलं आहे. इस्टिमेशनची जे काम आहे ते तांत्रिक तपासणीची आमची कामं चालू आहेत. उर्वरित जे दोन्ही ठिकाणच्या एस एम पीचे जे आहेत तर ते त्यांची वास्तुशास्त्र नियुक्तीची कार्यवाही आमच्या अंतिम टप्प्यात आहे आणि त्याचं बेसिक लेवलला त्याचं इंटॅक्टकडून आम्हाला काही हे मिळालेली म्हणजे इन्फॉर्मेशन जी मिळालेली आहे किंवा त्यांनी जी आम्हाला माहिती उपलब्ध करून दिली त्याच्यानुसार आमच्याकडे एक ढोबळ अंदाजपत्र म्हणा किंवा ढोबळ आमचा आराखडा तसा तयार आहे. आता हे आर्किटेक्ट नियुक्ती आमची झाली की त्यानुसार आमचे जे फायनल स्टेजचे जे एस्टिमेशन जे आहे ती कार्यवाही, त्याचे एक बेसिक प्रेझेंटेशन आणि मग ते याची जी कमिटी असेल तर त्यांच्याकडे ती सादर करून त्याच्यातल्या ज्या कामांना ते मान्यता देतील त्याप्रमाणे त्याचे सविस्तर अंदाजपत्रक करून ते तांत्रिक मान्यतेस्तव सादर करून त्याच्यानंतर पुढील जी काय काय कार्यवाही आहे तर ती करण्याचा आमचा मानस आहे. साधारण आमचं मला वाटतं पन्नास टक्केच्या जवळपास आमचं काम याच्यामध्ये कव्हर झालेलं आहे. उर्वरित काम हे आम्ही लवकर करू आणि याच्यात मुख्यतः विभागीय आयुक्तांनी ज्या मुख्य सूचना दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये एकतर कामाची जी क्वालिटी आहे तर ती मेंटेन करणं. वर्कमॅनशिपमध्ये बऱ्याच ठिकाणी इश्यू राहतात, त्याच्यामुळे त्यांनी ते त्याच्याबद्दल स्पष्टता दिलेली आहे की वर्कमॅनशिपमध्ये तुम्ही खूप चांगल्या प्रकारे काम करणं अपेक्षित आहे. आणि तिसरा जो मुद्दा आहे ते सगळ्यात महत्त्वाचं की वेळेत काम पूर्ण करणं, कारण हे कुंभशी रिलेटेड बरीचशी कामं आपण म्हणजे जवळपास सगळी पकडत आहोत त्याच्यामध्ये आणि त्याच्यामुळं त्या वेळेमध्ये काम आपल्याला पूर्ण करणं गरजेचं आहे. आणि ही कामं करत असताना बऱ्याच ठिकाणी काही मंदिरं काही खाजगी ट्रस्ट असतील किंवा काही इतर ट्रस्ट किंवा काही संस्था वगैरे यांच्या अंतर्गत ती येतात किंवा काही प्रॉपर्टी आहेत त्या देखील खाजगी मालकीच्या या ठिकाणी असल्याचे दिसून येते. त्याच्यामुळं दोन्ही स्टेजला आम्हाला का काम करावं लागतं. याच्यामध्ये इंटॅक्टचा सहकार्य असल्यामुळं या लोकांशी समन्वय साधण्याची भूमिका इंटॅक्ट या ठिकाणी करत आहे आणि त्याच्यामुळं आमचा त्या ठिकाणचा जो काही भार आहे किंवा त्या ठिकाणचं जे काम आहे तर ते खूप सहज होत आहे. कारण लोकांमध्ये जाऊन लोकांच्या त्याच्या कामाच्याबद्दलच्या काही मागणी असतील किंवा जे काम आपण प्रस्तावित करत आहोत ते लो त्या संबंधित ट्रस्ट असतील किंवा जी काही एजन्सी असतील त्यांच्यापर्यंत ते पोहोचवण्याचं काम हे इंटॅक्ट या ठिकाणी चांगल्या प्रकारे करत आहेत. त्याच्यामुळे ह्यांच्या समन्वयातून ही काम आपल्याला पुढे नेणं शक्य होत आहे. तर त्याच्यामुळं सर्वांना सोबत घेऊन जे चांगल्या प्रकारे या ठिकाणी जो वारसा आहे तो जतन संवर्धन करून पुढच्या पिढीपर्यंत तो कशा प्रकारे चांगल्या प्रकारे हस्तांतरित करता येईल यासाठी माननीय संचालकांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. आमची पूर्ण टीम याच्यामध्ये चांगला एफर्ट्स देण्यासाठी सक्रिय आहे आणि कुंभच्या आधी ही सर्व कामं पूर्ण करू असा आम्हाला विश्वास आहे.